पसायदानाचा चौथा दिवस. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील तो ते लावो प्राणीजात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठाची मांदियाळी, अनावृत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन स्वैरे होतू, किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊन तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये, द्रष्टा द्रष्ट विजय होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो, येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. उद्या एकादशी आहे आणि ही चौथ्या दिवसाचं, कारण पसायदानाचं भावपुष्प या चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प मी माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. आता दुसऱ्या चरणावर, पसायदानाच्या दुसऱ्या चरणावर मी चिंतन मांडणार आहे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. कारण माऊलीनी या दुसऱ्या चरणाला पसायदानाच्या सुरुवात केली असता त्यांनी पहिली आठवण झाली माऊलीला, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. कारण भगवंताचे भक्ती करणाऱ्या लोकाची माऊलीला आठवण झालेली नाही.
खळ, आता खळाची आठवण झाली म्हणजे ते त्यांच्या जीवनामध्ये खळ कसा असला पाहिजे, म्हणजे खळ किती श्रेष्ठ असला पाहिजे. कारण माऊलीला पहिली आठवण त्या खळाची होते. बरं, आता खळ म्हणजे काय? बरं, ते खळ नष्ट हो म्हणत नाहीत माऊली, कारण त्याच्या जो मनाचा वाकडेपणा आहे तो वाकडेपणा फक्त जावा एवढंच मागणी आपल्या गुरुकर करतात. गुरु निवृत्तीनाथ, कारण ते त्यांचे गुरु कोण आहेत? कारण त्यांचे गुरु निवृत्तीनाथ हे भगवान शिवाचा अवतार आहे. म्हणून त्या भगवान शिवाचे अवतार असणारे त्यांचे गुरु निवृत्तीनाथ त्यांच्याकडं मागणी करतात. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मसोपान तो झाला, भक्तानंद प्रगटला, भक्तानंद प्रगटला, आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी, दासी जनी लागे पायी, असं जनाबाई त्यांच्या अभंगामधून वर्णन करतात. म्हणजे जगाचा मालक असणारा तोच त्यांचे गुरु निवृत्तीनाथ आहेत. आणि त्या निवृत्तीनाथाकडं हे खळ जे लोक आहेत या खळ लोकाबद्दल पहिली मागणी करतात. पसायदानाची त्यांनी जी पहिली मागणी केली, जे खळांची व्यंकटी सांडो, कारण काय म्हणतात, खळांची व्यंकटी सांडो म्हणजे ते जे खळ आहे, खळाचा जो वाकडेपणा आहे या खळ असणाऱ्या मनुष्याचा तो जो वाकडेपणा आहे तो वाकडेपणाच तेवढा काढून टाका. तेवढा वाकडेपणा तुम्ही त्याच्या जीवनातला काढला की मग या जगामध्ये सर्व हे विश्व कारण आनंदानं नांदल अशी मागणी कारण माऊली त्यांचे गुरु निवृत्तीनाथाकडे करतात. आता मला याच्यामधून सांगायचं आहे, जे खळ आहे ते खळ सुधरतं का हो? माझ्या मते तर खळ सुधरतच नाही. बरं, मग खळ सुधरत नाही हे मला कळतं, तर मग माऊलीला कळत नाही का? माऊली तर हे म्हटलं की महाविष्णूचा अवतार आहेत आणि त्यांच्या गुरु निवृत्तीनाथाला मागणी करतात हे खळाचा वाकडेपणा जावं म्हणून का मागणी करत असतील माऊली, याचं बी आपल्याला थोडं पाहायचं आहे. कारण का संताच्या जीवनामध्ये, कारण भगवंत त्याच्या जीवनामध्ये चमत्कार करीत नाही. भगवंत एखादा पापी आहे तर त्याचा नाश करतो, त्याच्यात बदल करीत नाही. त्याच्यातले जे दुर्गुण आहेत ते दुर्गुण काढून टाकून त्याला संत बनवित नाही. संत मात्र कितीही दुराचारी दुष्ट मनुष्य त्यांच्याकडे आला तर ते त्याला संतच बनवितात. स्वतःच्या पदाला किंवा स्वतः बरोबरच करून ठेवतात. अनेक उदाहरणं आहेत. आता माऊलीच्याच कारण जीवनामधलं उदाहरण पाहिलं, कारण विसोबा खेचर हा इतका त्रास दिला माऊलीला विसोबा खेचर याने.
मांडे करायचे होते, तर मांड्याला त्यानं गाडगंसुद्धा देऊ दिलं नाही. आणि गाडगं नाही मिळाल्यानंतर पुन्हा शेवटी आईसाहेबाला माऊलीने सांगितले, कारण त्यांनी पाठीवरच मांडे भाजले, पाठीवर अग्नी ही करून भाजले. भाजत असताना हा खिडकी वाट बघत होता इसोबा खेचर. आणि पाहत असताना तर मग त्यावेळेस त्याच्या लक्षामध्ये आलं की बाबा हे अलौकिक काहीतरी आहेत, हे सामान्य माणसं नाहीत, असं त्याच्या मनाला वाटल्यानंतर ती खिडकी सोडून दार तोडून तो मध्ये आलाय. आणि मध्ये आलाय आणि ती त्या चारी भावंडाला न विचारताच एक मांड उचललाय परस्परच आणि खायला चालू केला. म्हणून माऊलीने त्याला खेचर नाव दिलं. सांगायचा तात्पर्य आहे की ती मांड खाल्लं तर त्याच्यात किती परिवर्तन झालं. नंतर तो महान संत झाला, कारण औंढा नागनाथला त्याचीच समाधी आहे. कारण नामदेव महाराजाचे गुरु कारण तो इसोबा खेचर आहेत. म्हणून इसोबा खेचर एवढा श्रेष्ठ त्याच्या जीवनामध्ये कशामुळं बनला? केवळ संताची कृपा. असं हे संताचं जे जीवन आहे त्यांच्या संगतीमध्ये एकदा गेलं की तो मनुष्य संत झाल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक संताच्या कारण जीवनामध्ये हे असे चमत्कार झालेले आहेत. आता एकनाथ महाराजाचा गावबा, कारण त्याला पोळी खायला मिळत नव्हती, पोळीच्या आशेनं तो आला. त्यानं सांगितलं मी पोळीशिवाय काही करणार नाही, हरिपाठ नाही, भजन नाही, पोथी नाही, काही नाही. 2 टाईम नाथ बाबाला ते पंक्तीला बसून तो जेवायचा. आणि एक दिवस कारण एकनाथी भागवत चालू होतं आणि ते भागवत सांगणाराला अहंकार आला, नाथबाबाला लक्षात आलं आणि गावबाला घेतलं बोलून 4 वाजता. गावबा म्हणलं की दचकन तू गेला. त्याला वाटलं की आज 4 वाजता कशाला बोलिला असेल, जेवायचा तर टाईम उशिरा आहे असं म्हटल्यानंतर तो गेला. बस म्हणले पाटावर. आता बस म्हणल्यावर गुरु आज्ञा बसला, कारण मस्तकावर हात ठेवला, डोळ्याच्या ह्यानं कृपा केली. सांग म्हणल्यानंतर त्यानं सुंदर असं भागवत सांगायला चालू केलं. म्हणून त्यानं एकनाथी भागवत, एकनाथ महाराज गेल्यानंतर उत्तरखंड त्याच्या जीवनामध्ये त्यानंच लिहून पूर्ण केलेला आहे. असेही संताच्या संगतीमध्ये गेलेला जो खळ असेल त्याच्या जीवनामध्ये तो संत झाल्याशिवाय राहत नाही. उदाहरणार्थ जनाबाईचंच घ्या. जनाबाई नामदेव महाराजाच्या दासी होत्या. दासी असून, कारण नामदेव महाराजाचं 14 माणसाचं कुटुंब आणि मग ते पीठ दळावं लागायचं, मग भगवंत स्वतः दळायला यायचा. ही संताची ख्याती आहे. म्हणून माऊली जे बोलतात आपल्या गुरुला, कारण जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. कारण खळ जर तुमच्या जीवनामध्ये बदलायची ताकद असेल फक्त ते संतामध्येच आहे. कारण भगवंतानं दुर्योधनाला बदलण्याचा प्रयत्न केला, तो बदलला नाही.
म्हणून साधू निंदक परम खळ, आम्हासी करीसी तू विटाळ. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बाबा एखाद्या साधूचा निंदा करणारा तोही खळ आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी खळाची व्याख्या थोडी कठोर केलेली आहे. महाराज म्हणतात, गबाळाचे ग्रंथिकारे पडासदा, मिथ्या भेदवादा वागविता, मिथ्या भेदवादा वागविता, मिथ्या भेदवादा वागविता, संसार गबाळी पडीसी निखळ, झालासी तू खळ तेने मना. संसारा गबाळी पडीसी निखळ, झालासी तू खळ तेने मना. कारण महाराजांनी, कारण इथं जी खळाची व्याख्या केलेली आहे, गबाळाचे ग्रंथी, कारण ग्रंथी म्हटले महाराजांनी, म्हणून म्हटलं की ह्याचा अर्थ, कारण थोडं महाराज कठोर बोलतात, कारण आपल्या जीवनामध्ये 4 वेद आहे, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत, भगवद्गीता आहे, रामायण आहे, महाभारत आहे, हे सर्व जे ग्रंथ, ह्या ग्रंथाचा अभ्यास करून हे ग्रंथ मुखगत करून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते का? अजिबात ते प्राप्ती होत नाही. संतांच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनाचं आचरण करावं लागतं. हे आचरण करणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. हे पाठ करून आपल्या जीवनामध्ये जी बडबड करतो ती गबाळाचीच ग्रंथी आहे, म्हणजे ग्रंथामधलं ज्ञान आहे, पण त्या ज्ञानानं तुम्हाला आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. त्या ज्ञानाने तुमचा मिथ्या अहंकारच वाढतो आणि तुमच्या स्वतःमधला भेदभाव तो कधी जातच नाही. म्हणून महाराजाची व्याख्या थोडी कठोर आहे, पण जगद्गुरु तुकोबाराय ते तिखट बोलतात, कारण माऊली जे बोलतात सॉफ्ट बोलतात. माऊली दुसरं काय म्हणतात, जे खळांचे व्यंकटी सांडो, जो खळा आहे त्या खळाचा फक्त तो वाकडेपणा आहे, त्याच्या मनाचा जो वाकडेपणा आहे तेवढा वाकडेपणा गेला की मग त्याच्यासारखा श्रेष्ठ या जगामध्ये कोणी राहणार नाही. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. मग त्याला त्याच्या जीवनामध्ये त्या मनाचा वाकडेपणा गेल्यानंतर त्याला सत्कर्म कर म्हणण्याचीच गरज राहत नाही. कारण का त्याला सत्कर्म कर म्हणण्याची गरज राहत नाही? कारण त्याला या विश्वामध्ये स्वतःचाच अंश दिसतो. पाहाल तिकडे त्याला स्वतःचंच दिसतं, कारण तोच भरून उरलेला आहे किंवा तो विश्वात्मक देवच सर्व नटलेला आहे. म्हणून त्याला त्या विश्वात्मक देवामधला मी एक अंश आहे, त्या घरामधला मी एक सदस्य आहे, अशी त्याच्या जीवनामध्ये त्याला जाणीव होते. त्याला असं त्याचं ज्ञान झाल्यामुळं म्हणून हे विश्वच, कारण त्या भगवंताचं जे विश्व आहे, विश्व निर्माण केलेले आहे, त्या विश्वाचे आपण सदस्य आहोत. कारण म्हणून माऊली म्हणतात, हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कारण त्याचं मनाचा दृढ निश्चय झालेला आहे, त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे, मग तो त्या मनुष्याला या चराचरामध्ये त्या भगवंताचीच अनुभूती येते. भगवंताशिवाय त्याच्या जीवनामध्ये त्याला काही दिसतच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे एकदा तुमचा मनाचा वाकडेपणा गेला की मग तुमच्या जीवनामध्ये मग या जगामध्ये किती धर्म आहेत, बौद्ध धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, जैन धर्म आहे, आमचा वारकरी संप्रदाय, शैवधर्म आहे, असे कोट्यावधी जरी धर्म असले या जगामध्ये, आणि या जगाची संख्या कारण 8,000 करोड असेल किंवा 80,000 करोड असेल, कारण प्रत्येकाचं कारण भाषा वेगळी असेल, प्रत्येक देशाची सांगण्याची भाषा वेगळी असेल, आचरणाची भाषा वेगळी असेल, मात्र त्यांच्यामध्ये जे आत्मतत्वानं नटलेलं आहे त्या विश्वात्मक देवाचाच अंश आहे आणि तो माझाच अंश आहे, म्हणजे माझाच भाऊ आहे, हे ज्ञान आपल्या जीवनामध्ये झालं. हे म्हणून माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला या विश्वामध्ये सर्वत्र जर देव दिसत असेल तर भूतामध्येही तुम्हाला देवच दिसणार आहे. भूत म्हणजे पिशाची योनी. आपण या आपलं अनेक जन्मामध्ये आपण या संसारामध्ये येतो मरतो, येतो मरतो. आपण सुद्धा कोणत्या तरी जन्मामध्ये पिशाच्च असू. कारण असं नाही, लक्ष 84ची करा सोडवण, रिगाया शरण पांडुरंगा, उपजत्या पिंडा मरण सांगाते, उपजते मरते सवेची ते. कारण मेलं की जन्मन, जन्मलं की मरण. मग असे किती जन्म झालेले आहेत, आपण किती वेळेस भूत झालो, आपण किती वेळेस झाड झालो, किती वेळेस प्राणी झालो, ह्याची काही गणती आपल्या जीवनामध्ये सांगता येत नाही. म्हणून आपल्याला ते पुन्हा ज्ञान हे खळपणा तुमच्या मनामधला गेला, ते भूतामध्येही तुमचाच अंश दिसतो, तोच तुमचा भाऊ आहे. त्याच्याबद्दल तुमचं प्रेम तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होतं, त्याच्याबद्दल परस्पर मैत्रीचा भाव तुमच्या जीवनामध्ये निर्माण होतो. असा मैत्रीचा भाव एकदा तुमच्या, कारण या सृष्टीमधल्या सर्व चराचरामधील प्राण्याबद्दल, मनुष्याबद्दल हा जर भाव तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाल्यानंतर या जगामध्ये भांडणं होणार नाहीत, या जगामध्ये नंतर युद्ध खेळायची पाळी येणार नाही. मात्र ही जी ईश्वर प्रार्थना आहे, ही प्रार्थना माऊलींनी 700-800 वर्ष झालं, 700-750 वर्षे ही प्रार्थना करून पण ह्या प्रार्थनेची अंमलबजावणी नाही. वारकरी संप्रदायामध्ये किंवा या जगामध्ये ही प्रार्थना त्या मनुष्याला दररोज 2 टाईम म्हणायला हवी असं मला वाटतं. कारण वारकरी संप्रदायामध्ये तर ह्या प्रार्थनेची दररोज नित्य नियमानं ही प्रार्थना म्हणजे नित्य नियमानं आपल्या जीवनामध्ये ही प्रार्थना करावी. अशी जर तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमानं तुम्ही प्रार्थना केलात तर नक्की तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या अंतःकरणामधला कितीही खळपणा असू द्या, कारण तो खळपणा गेल्याशिवाय राहणार नाही. कारण खळपणा एवढा वाढलेला आहे. कारण का वाढलेला आहे? कारण भाषणच नाही. उदाहरणार्थ माझंच देतो, आता मला 2 मुलं आहेत, 2 मुलं नोकरदार आहेत, त्यांच्या सुना नोकरदार आहेत. आम्ही एकत्र बसलो तर प्रत्येकाकडे मोबाईल असतो, ते त्याच्या मोबाईलमध्येच मग्न असतो, हे याच्या मोबाईल, ह्यानं काय बोललो त्याच्या डोक्यात बी जात नाही, जे बोललं त्याचं उत्तरही अपेक्षित त्याच्याकडून मिळत नाही. मग ह्यानं मग त्याला अपेक्षित उत्तर त्यानं नाही दिल्यामुळे ह्यानं खोचून काहीतरी वेगळंच बोलतो. म्हणजे ही खळपणा वाढण्याचे प्रकार माझ्याच घरी म्हणून नाही, प्रत्येकाच्या घरी हे खळपणा जे वाढला, प्रेम राहिलं नाही, कुटुंबामध्ये प्रेम राहिलं नाही. नाते तर सोडून द्या, नाते तर आजकाल या कलियुगामध्ये सगळे तुटलेले आहेत. फक्त पैशासाठी माणूस विकून एकासाठी गोड बोलतो, त्याच्याकडून काही फायदा होत असेल तर त्याची संगत, त्याची मैत्री त्याच्या जीवनामध्ये करतो, त्याच्याकडून आपल्याला फायदा होत नाही, त्याच्याकडून आपल्याला काही मिळत नाही. त्या मनुष्याची संगती या कलियुगामध्ये करायला कोणी तयार नाही. म्हणजे जीवनाचं सत्य काही कळायला तयार नाही. जीवनाचं सत्य काय आहे? कारण एक दिवस इथं जायचं आहे प्रत्येकाला. मग जायचं आहे तर तुझं आहे का? काहीच नाही तुझं. मग तुझं जर काही नसेल, कारण तुम्ही जे 70-80 वर्षे वय झालेल्या माणसाला विचारा व जीवनाचं खरं जीवन तुम्हाला कळालं का? जीवाचे जीवन अमृताची तनू, ब्रह्मांड भूषणू नारायण. जीवन म्हणजे काय खरं का त्यांना विचारा, जीवन कळालं का? जीवनामध्ये काही आनंद मिळाला का? जीवनामध्ये प्रेम मिळालं का? तुम्ही जे प्रेम तुम्ही बायकोवर केलं म्हणता, मुलावर केलं म्हणता, भावावर केलं म्हणता, ते प्रेम रिटर्न तुम्हाला मिळालं का? ते न मिळण्याचं काय कारण आहे? कारण आपण एकत्र बसायला तयार नाही. एकूण एकाचे विचार परस्परे जडो, परस्परामध्ये विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे, एकूण एकाचे आलिंगन झालं पाहिजे, स्पर्श झाला पाहिजे एकूण एकाचा. त्याच्यानंतर तुमची गोडी लागल, मित्रत्व तुमचं घडल. हे घरात आधी तुमच्या प्रत्येकानं ही सुरुवात करण्याची गरज आहे. आणि ही तुम्ही घरात केल्यानंतर तुम्ही जगात करा. मग जगामध्ये तुम्ही, कारण समोरच्याला मित्र म्हणून द्या, दुश्मन बी राहू द्या, त्याला मित्र म्हणा, त्याच्या गळ्याला पडा.
गळ्याला पडल्यावर त्याच्याही मनामध्ये काहीतरी थोडा भाव निर्माण होईल. 8 दिवस तो तुम्हाला टाळल, 15 दिवस टाळल, महिना टाळल, पण तुम्ही तुमचा नित्याचा नियम सोडू नका. त्याच्या गळ्याला जाऊन गळ्याला गळा भेट करा, नक्की त्याच्या जीवनात त्याचं मन परिवर्तन होईल. म्हणून हे तुमच्या जीवनामध्ये जी ही प्रार्थना माऊलींनी केलेली आहे ही सहज नाही म्हटलं की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. आपल्याला भूतासोबत मैत्री करायची आहे, पशु पक्षासोबत मैत्री करायची आहे. पहिली तर आपण मनुष्यासोबत मैत्री करावी. पण दुसरी गोष्ट माऊली या पसायदानामधून सांगतात, हे मैत्रीचे जे नियम आहेत, आपण एकूण एकावर प्रेम करायलो हे प्राण्याला लागू होणार नाही. तुम्ही सापाला जवळ घेतला तर तो चावणार आहे, म्हणून ते नियम त्याला लागू होणार नाही. त्याला कळाल्यानंतर तो करील ते तुमच्यावर प्रेम, पण असं सांगता येणार नाही की त्या प्राण्याला तुम्ही जवळ घेतला आणि तो चावणार. त्याचा गुणधर्म आहे. माझ्याकडे एक बैल होता मोत्या म्हणून, आणि ती एवढा मला लाडका होता की त्या बैलावर माझं मर्जीपर्यंत मी त्याला ऐकलंही नाही. मी त्याला गेलं, मी नोकरी लागल्यानंतर मी शेताकडे गेलं आणि मोत्या म्हणून त्याला मी मला बघितला लांबून आणि मी हाक दिल्यानंतर तो पळत येत होता. कशासाठी यायचा? मी त्याला पूर्ण मालिश करायची, आधी मान वरी करायचा, त्याची मान चोळायची, पाठ चोळायची, कुठं सगळं मग कुठं गिचूड असेल काय असेल सर्व अंगावर त्याचं बारकाईनं मीही बघायचं, कुठं काय झालं आहे का, हे झालं आहे का, तो सगळं मला खुल्लं दाखवायचा. मग हे कशामुळं? कारण त्याला माहीत झालं की मालक आला की मालक आपल्या पाठ फिरवतो, आपल्या अंगावरले म्हणजे जे घाण आहे ते काढून टाकतो. हे प्राण्याला जर कळतं तर माणसाला का कळणार नाही? म्हणून आपला धर्म एकच आहे, आपण प्रेम करीत राहणं. मग नक्कीच तो समोरचाही तुमच्या जीवनामध्ये नक्की प्रेम करील. ही जी प्रेमाची जी देवाणघेवाण आहे ही माऊली या पसायदानामधून सांगतात. म्हणून हे पसायदान या जगामध्ये अमूल्य असं रत्न आहे, पण या रत्नाचा उपयोग व्हायला तयार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, तुमच्या जीवनामध्ये हे पसायदानाचा अर्थ कळल. अर्थ कळण्याच्या भानगडीपेक्षा तुम्ही ते पसायदान तुमच्या आत कसं उतरणार आहे, एक एक शब्द तुमच्या आत त्या पसायदानाचा उतरावा, एवढीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. हे झालेलं चिंतन या चारही भावनाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून उद्या एकादशी आहे. एकादशी निमित्त पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय सर्व साधू संतांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.